फक्त marathi, फक्त marathi.
दादा, हिशोबाची वही तपासून घ्या.
अरे रोज रोज दाखवायची काय गरज नाही रे.
नाही, व्यवहारात कसं चोख असलं पाहिजे, नंतर कोणाचे बोल नको.
हे बघ पोरा, अरे तू मला मुलासारखाच आहेस ना. आणि
बाबा,
हं?
आजोबा, बाबा, बाबा, बाबा कुठे होतास तू? मला तुझी किती आठवण येत होती. बाबा बोल ना, कुठे होतास तू? बाबा बोल ना, कुठे होतास?
कुठे नाही.
आता काय घ्यायला आलायस? पैसे बरोबर संपले असतील ना आता?
दादा,
तू गप्प बस, मला बोलू दे.
बोला बाबा, वाटेल ते बोला, पण मला माफ करा.
म्हाताऱ्याचे काय पाय धरतोस? कोण कोण आहे आम्ही तुझे? कुठे नाही. अरे त्या बाईच्या नाती लागून स्वतःचा संसार वाऱ्यात टाकून गेलास, बायका पोरांना सोडलंस. या म्हाताऱ्याला तुझा किती आधार वाटायचा तोच काढून घेतलास, आणि आता अचानक तुला नाते कुठून आठवली? म्हणे माफ करा. जा.
असं तोडून बोलू नका बाबा. खरंच मी सगळ्यांची माफी मागायला आलो. त्यावेळी माझ्या डोळ्यावर झापड होती, पैशाची नशा होती. आता ती नशा, कैफ, धुंदी सगळी उतरली. उरलाय फक्त पश्चाताप. या सगळ्याला कारणीभूत तो पांढरे आहे. त्याला तर मी सोडणार नाही. आणि जोपर्यंत मी तुमच्या सगळ्यांचा विश्वास परत कमवीत नाही तोपर्यंत या घरात पाऊल ठेवणार नाही.
बाबा, बाबा अडवा त्यांना, बाबा अडवा, ते गेले बाबा, अडवा त्यांना बाबा.
थांब गोप्या, जाऊ दे त्याला. अरे आत्ता कुठे त्याला भल्या बुऱ्याची जाणीव झाली आहे. त्याच्या डोळ्यातला पश्चाताप तुमच्याप्रमाणे मीही पाहिला, पण त्याच्या डोळ्यातली आग तुम्ही नाही पाहिली. तो त्या पांढऱ्याचा सोक्ष मोक्ष लावल्याशिवाय परत येणार नाही याची मला खात्री आहे, आणि म्हणून त्याला मी अडवलं नाही. पोरी, तू अजिबात काळजी करू नकोस. तो येणार, परत येणार. अरे या पाटलाचा पोर आहे तो.
हॅलो, कोण?
बापाचा आवाज विसरलास काय रे?
<laughs> अविनाश पाटील, ऑल फेमस रेती नो मिक्स माती. अरे तुझा आवाज कसा विसरेन मित्रा. काय रेतीचे पैसे उरलेत का? हा नाही, आता फक्त रस्त्यावरच आलायस, लक्षात ठेव.
त्याच उपकाराची परतफेड मी व्याजासकट करणार आहे तुला.
तू व्याजासकट परत करणार? कर कर, पण त्या अगोदर फोन कट कर, माझं डोकं उठलेलं आहे.
हम्म, तीच नशा उतरवणार तुझी. पैशाचा माज आलाय ना तुला? आजपासून उलटे आकडे मोजायला सुरुवात कर आणि शेवटची नशा करून घे, कारण ती उतरली ना तर तीही तुला करता येणार नाही. चल फोन ठेव, चढली आहे तुला. घा घाट्या, मला माफ कर, चुकलो यार. मुंबईला यायचं ठरवलं तर मला तुझ्याशिवाय दुसरं कुणी आठवलंच नाही. मला त्या पांढऱ्याचा बदला घ्यायचा आहे, त्याशिवाय मी गप्प नाही बसणार.
आलं लक्षात. आधी आत चल, आत बोलूया. ये. हम्म.
मग पुढे काय करायचं ठरवलंयस?
इथे मुंबईत राहूनच मी त्या पांढरेचा बदला घेणार. पण मला तुझ्यावर ओझं नाही व्हायचंय.
आव्या
प्लीज रागावू नकोस, समजून घे मला. माझ्यासाठी एखादी नोकरी बघशील? हं?
ठीक आहे, मी त्या पांढरेकडेच तुझ्या नोकरीचं बघतो.
काय
पांढरेकडे म्हणजे भार्गवकडे.
भार्गव?
भार्गव अरे राघवचा लहान भाऊ, देव माणूस आहे.
हां
खरं म्हणजे पूर्वी दोघे एकत्रच होते, पण काही तात्विक वादामुळे वेगळे झाले. डोंट वरी, तुझ्या कामाचं माझ्याकडे लागलं बस. <laughs>
अरे वा, चहा चाला वाटतं. घ्या घ्या चहा, चहा घ्या, चहा घ्या. आमच्या घरात आम्हाला सुद्धा एवढ्या आपलेपणानं चहा कधी मिळत नाही हो. हे कोण?
काका, हा माझा मित्र अविनाश. अविनाश, हे सावंत काका, या घराचे मालक.
हो नमस्कार.
मग रिटायर्ड म्हणजे रिटायर्ड कलेक्टर आहेत ते.
हां हां
रिटायर झालो मी आता. तुम्ही बसले का? उभे राहा ना.
हां
हां
उभे का? बसा ना.
हां,
हां
<laughs> रिटायर झालो मी आता. ऐ ग, घराचं घर पण टिकवू नये मात्र मी. हो, घराची धर्मशाळा नाही होऊ दिली अजिबात. <laughs> बायको नाही म्हणजे केलीच नाही, त्यामुळे नाहीच ती. तुम्ही नका मनावर घेऊ हा मात्र, हे आपलं नेहमीच. नमस्कार. आपण आमचे भाडेकरू आहात. इथे भाड्यानं पैसे देऊन आपण राहत आहात. दोन महिन्याचं भाडं यायचं आपल्याकडून, तेवढं जरा येऊ द्या म्हणजे झालं. हा, <laughs> रिटायर असलो तरी कलेक्टर आहे मी, व्यवस्थित लक्षात असतो माझ्या. चहा घ्या ना तुम्ही, चहा घ्या, चहा घ्या.
हो हो
हा
चहा हवाय का?
हा
नाही, दोघांनी उष्टा केलाय म्हणून.
हो का, बर
हां ते देतो.
बरं, येतो मी.
हां बर.
हां हां,
खिशात नाही आणा आणि ह्यांना बाजीराव म्हणा.
घाट्या, माझ्यामुळे तुला प्रॉब्लेम नको व्हायला. मला वाटतं मी इथून.
डोंट वरी यार. अरे काकांचा स्वभावच आहे तसा, रिटायर्ड झाले, शिवाय एकटे असतात ना, म्हणून चिडचिड चालू असते. पण मनाने खूप चांगले आहेत. Don't worry. अरे घे ना चहा, घे ना.
बाबा, तुम्ही दुपारी जेवला नाहीत, थोडी फळं तरी खाऊन घ्या.
पोरी, पोरी, खरंच माझं काय चुकलं का ग?
असं का बोलताय बाबा? कोणी काही बोललं का?
बोलायला कशाला हवंय, न बोलताच कळतं मला. याला जबाबदार मीच आहे.
बाबा, तुम्ही स्वतःला का दोषी मानताय? चूक त्यांचीच होती, मग चुकीला शिक्षा नको?
पण त्याची शिक्षा तू का भोगतेस? तुझं दुःख मला दिसत नाही असं का वाटतं तुला? माझ्यामुळेच, माझ्यामुळे तुझ्यावर आणि गुड्डीवर वेळ आली.
बाबा, नका असं मनाला त्रास करून घेऊ. आपला भोळा मुलगा व्यवहारी व्हावा, भल्या बुऱ्याची जाण व्हावी म्हणून मन घट्ट करून त्याला जाऊ दिलत. मग तो विश्वास ढळू देऊ नका. तुमचा मुलगा नक्की परत येईल, हो ना?
हो, म्हणजे ऑटोमॅटिक कॉन्ट्रॅक्ट भार्गवऐवजी राघवला मिळणार आहे की नाही? राघवची सॉलिड खेळी.
पण मी तसं होऊ देणार नाही. त्याचीच खेळी त्याच्यावर उलटवतो की नाही बघ.
अरे अरे म्हणजे काय करणार कायस तू?
मी भार्गवला भेटतो, त्याला पटवून देतो.
पण तो ऐकेल?
ऐकेल. भार्गव सगळ्यांचं ऐकतो आणि पटलं ना तर घेतोही. प्रयत्न करायला काय हरकत आहे? हां, घे चहा घे, थंड होतोय.
बरं मी निघतो. तो राघव कावळ्यासारखी वाट बघत असेल ऑफिसमध्ये. <laughs> तो काकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस, त्यांना बडबड करण्याची सवय आहे.
हां हां, अच्छा.
चल येतो मी.
पण एक बोलू का साहेब, आपण जास्तच मिलावट करतोय सिमेंटमध्ये. ये सब रिस्की है साहब, तकलीफ में आ सकते हैं.
जब्बार, जेवढा पगार मिळतो तेवढंच तोंड उघडायचं, नाही तर तोंड फाटेल एक दिवस. कळलं? रिस्क आहे म्हणूनच तुला ठेवलं नाही तर. पोलिसांची धाड कधी पडू शकते, नीट लक्ष ठेव.
अरे काय करतोयस?
पांढऱ्याला फोन लावतोय. ही बातमी ऐकून नाही काळा पडला तर बघ.
ओके.
बघत.
हॅलो हा बोल रे.
साहेब, घाटपांडे बोलतोय. सर, श्रद्धा पुनर्वसनचं कॉन्ट्रॅक्ट आपल्या हातून गेलं सर.
कॉन्ट्रॅक्ट गेलं? कसं?
हो सर, फक्त दहा पैशाने.
दहा पैशाने? कोणाला मिळालं?
भार्गव कन्स्ट्रक्शन.
ठीक आहे, फोन ठेव, मी येतो ऑफिसला.
साहेब, चहा ठेवलाय.
तूच पी. का रे पांड्या, माझाला काय रे तुला?
साहब गाली मत दो ना.
काय शिवाय नको देतो, काय आरती करू काय तुझी? कॉन्ट्रॅक्ट माझं गेलं, नुकसान माझं झालंय. तू सांगितल्याप्रमाणेच कोट केलं होतं का नाही टेंडर? मग दहा पैशाने कॉन्ट्रॅक्ट गेला याचा अर्थ काय होतो? अरे एवढा पैसा कोंबला तुझ्या नरड्यामध्ये, ते काय भार्गवला कॉन्ट्रॅक्ट मिळण्यासाठी काय रे? हा, दहा पैशाची किंमत राहील नाही मार्केटमध्ये मला. साला डबल क्रॉस करतो काय तू?
साहब मैं आपको डबल क्रॉस कैसे कर सकता हूँ? माझा जीव काय वर आलाय का मला? मुझे जितनी भी इन्फॉर्मेशन मिली मैंने आप तक पहुंचाई. मुझे लगता है तुमच्याच ऑफिसातलं कोणीतरी असणार ज्याने ही माहिती लीक केली असणार.
बस लय बोललास तू, मी बघेन काय करायचं ते. साऱ्या कोणी केलं असेल, कोणी माहिती दिली असेल?
कसं आहे माहिती आहे, ऑफिसमध्ये नवीन आहेस ना, त्यामुळे हळूहळू गोष्टी कळतील.
हं.
आपण नंतर कॉफी शॉपला जाऊ, मस्त कॉफी पिऊ आणि मग धमाल करू.
अच्छा, ठीक आहे, चालेल.
कसं? <laughs> हा बोल ना.
घाटपांडे,
हं, हं.
हां,
हा साहेब.
वेळ मिळाल तर आत या.
हो साहेब. पारा चढलेला दिसतोय, थंड करून येतो. नाही तुम्ही बसा, रोजचंच आहे होते. May I come in sir?
हां,
हां. साहेब मला बोलवलं? डोकं दुखतंय का?
मला सांगा घाटपांडे, टेंडर काल तुम्ही टाईप केलं
हो साहेब.
ते कुठे लीक झालं नाही एवढं मला सांगा.
साहेब तुम्ही बरोबर आहे साहेब, तुम्ही माझ्यावर संशय घेऊ शकता, कारण तुम्ही साहेब, आम्ही नोकर. आणि इथं मी इतकी वर्ष कमीत कमी पेमेंटमध्ये इमानदारीत कुत्र्यासारखं मरमर काम करत राहिलो ना, तुम्ही संशय घेऊ शकता. पण साहेब, राहता राहिला प्रश्न कोटेशनचा, तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी टेंडर भरलेलं आहे आणि ते लीक करणं मला झेपणार आहे का हो साहेब? तुम्ही माझ्या
भावना विवश होऊ नका, मला माहिती आहे तुम्हाला नाही झेपणार. घाटपांडे चिडले. घाटपांडे साहेब, अहो माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. अहो या ऑफिसमध्ये एकमेव इमानदार माणूस जर कोणी असेल तर ते आहेत घाटपांडे साहेब.
कोण मी इमानी?
हम्म, काय म्हणाला?
फोन वाजतोय साहेब. Phone phone.
Hello, कोण?
कॉन्ट्रॅक्ट मिळालं का रे पांढऱ्या? <laughs> अरे काय रे तुझी दशा, फक्त दहा पैशानी.
तुला कसं कळलं?
इकडे तुझे पण बाप बसलेत पांढऱ्या. तू त्या पांडेला पैसे देऊ शकतोस, तसेच तुझ्या ऑफिसातला माणूसही पैसे घेऊ शकतो ना?
म्हणजे
जशास तसे पांढऱ्यास ठोसे. <laughs> तुझं पुढे बघ मी काय करतो पांढऱ्या. चल ठेव phone. May I come in sir?
हो हो ये. अविनाश, तू अजून गेला नाहीस?
नाही, थोडी फाईल कंप्लीट करायची होती म्हणून थांबलो होतो. साहेब टेन्शनमध्ये दिसतं, काही प्रॉब्लेम?
हो अरे प्रॉब्लेमच आहे. त्या शर्मानं सिमेंट टेस्टिंगची फाईल अजून पूर्ण केली नाही. उद्या मीटिंगला लागणार आहे ती.
तुमची काही हरकत नसेल तर मी पूर्ण करून देऊ का?
एवढ्या कमी वेळात शक्य आहे?
प्रयत्न तर करतो.
Okay, go ahead.
हां.
आमची पत्रकार राधा परांजपे यांच्या ताज्या बातमीनुसार कन्स्ट्रक्शन वर्तुळात खळबळ उडाली आहे. प्रसिद्ध बिल्डर राघव पांढरे यांचा भेसळ प्रकरणात हात. पोलिसांनी त्यांच्या सिव्हिल साईट्स व अर्धवट स्थितीत असलेल्या बिल्डिंग्स यांना सील ठोकले असून तपास कार्याला अधिक गती देण्याचे आदेश महाराष्ट्र सरकारने पोलिसांना दिले आहेत. या संपूर्ण तपास कार्यात इन्स्पेक्टर काकडे, कॉन्स्टेबल बिटकर यांनी मोलाचे काम केले आहे. आणि धावा.
पप्पा, हे काय दाखवतायत?
इंग्लंडवर एकशे सहा धावांनी.
म्हणजे ही बातमी खरी आहे?
प्रथम फलंदाजी करत भारताने उभारलेल्या धावांचं आव्हान इंग्लंडच्या
तुम्ही भेसळ करता, इलिगल बांधकामं करता?
भारतीय गोलंदाजांच्या भिल्लम माऱ्यांमुळे सपशेल हार पत्करली.
बोला ना पप्पा, तुम्ही गप्प का?
तत्पूर्वी झालेल्या प्रथम फलंदाजीत सचिनच्या नावाने छप्पन्न धावांवर भारत एवढी पत्करला.
अगे हे, हे काय खरं नाही आहे, काही खरं नाही. मी तुला सांगतो, हे हे पेपरवाले आणि मीडियावाले एक नंबरचे चोर, माझ्यावर जळतात सगळे. हा, म्हणून वाटेल ते दाखवतात, वाटेल ते छापतात. सोडणार नाही मी ना, मी अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार यांच्यावर. हा, खरं सांगतोय मी. वाटलं तुझ्या आईला विचार. सुनंदा, सांग सांग तिला, सांग बेटा, तुझा तुझ्या पप्पांवर विश्वास नाही?
हो, पूर्ण विश्वास आहे. माझे पप्पा असं कधीच करू शकत नाहीत.
संपला विषय. या फालतू गोष्टींकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. उत्तम कॉलेजमध्ये जायचं, उत्तम शिकायचं आणि उत्तम मित्रमैत्रिणींबरोबर एन्जॉय करायचा.
हो
हा, हा, हा. काय कॉलेज आहे का नाही आज तुला?
आहे ना.
आहे ना? आणि नुसती बसून आहेस तू.
हो.
चल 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 चल, मी वाटे सोडतो तुला. चल चल, घे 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 घे, कमॉन कमॉन कमॉन.
अहो
हा शाबाश. <laughs>
साहेब, मी चुकलो, प्लीज माझा ऐका.
तुझ्यासारख्या माणसाला माझ्या फर्ममध्ये अजिबात जागा नाही.
लेकिन
Get lost, get lost. Avinash, Raghav माझा सख्खा भाऊ असूनही माझ्याशी असा वागला. माझ्याच माणसांचा वापर माझ्या विरुद्ध.
साहेब, माणसं वाईट नसतात, वृत्ती वाईट असते. राघवसारख्या वृत्तीची माणसं कधीच कुणाची नसतात. त्यांना माणुसकी, नाती ही कधी कळतच नाहीत. त्यांना फक्त कळतो पैसा, बिझनेस, आणि त्यासाठी ते कुठल्याही थराला जाऊ शकतात.
म्हणजे माझा पूर्वीचा राघव दादा मला कधीच मिळणार नाही.
मिळेल, पण त्यासाठी राघवची वृत्ती नष्ट व्हायला हवी.
ती कशी?
त्याचा काळा पैसा, त्याचे इल्लिगल्स धंदे हे बंद व्हायला हवेत. आणि तुम्ही जर मदत केली तरच ते शक्य आहे.
अविनाश, असं होणार असेल तर मी तुझ्या बरोबर आहे.
अहो, क्षणाक्षणाला तुमची आठवण येते. या चंद्रामध्ये आजही तुमचा चेहरा पाहतीये. तुम्ही कधी परत येणार आहात? या चंद्राच्या प्रतिबिंबात तुमचा चेहरा पाहून असं किती दिवस जगायचं मी? काय बघता त्या चंद्रामध्ये?
तुझा चेहरा.
पण मी तर इथंच आहे, तुमच्या बाजूला.
तू आता आलीस ना, म्हणून त्याआधी तुझा चेहरा बघत होतो. नीता, समज मी कधी तुझ्यापासून दूर गेलो.
अशा वेळी विरहाच्या गोष्टी नकोत.
अगं मी समज म्हणालो. जेव्हा तू एकटी असशील ना, तेव्हा या चंद्राकडे बघ, माझा चेहरा दिसेल. क्षणभर असं समज तू एकटी आहेस आणि बघ आता चंद्राकडे. अगं बघ ना.
नाही, मी नाही पाहणार त्या चंद्राकडे. आणि तुम्ही त्या विरहाच्या गोष्टी करूच नका. मला नाही सहन होणार तुमचा विरह. तुम्ही नेहमी असेच राहा माझ्या नजरेसमोर, नेहमी. परत या ना, मी नाही जगू शकत आहे तुमच्याशिवाय. या ना परत.